सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि हे आमच्या ठाण्यातलं कोरम मॉल, जिथे आमच्या लहानपणीच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. श्वेता आणि मी या मॉलमध्ये कधी कधी भेटायचो. Shweta, good morning. How was your day?
आता तर सुरुवात झाली आहे.
कालचा दिवस कसा होता?
छान होतं. झोपा काढते मम्मीकडे आला.
हा, आराम चालू आहे. ओके, आता आपण कुठे चाललोय? ओटोबा. काय खाणार?
बर्गर.
ओ हो, इथे सगळं आल्यावर असं का खावंसं वाटतं तुला?
आता आपल्याकडे मिळत नाही.
ओके, जाऊया जरा पोटपूजा करूया आणि मग आजच्या दिवसाला सुरुवात करूया. लय आवड आहे या सगळ्याची.
ह्यातलं काही हवंय का विसरलं?
चला मंडळी, न्याहारी करू घ्यावा. खा कायदा मोपसा.
खाणारच आहे.
ए, तू कुठे चालली आहे? हिला कोण नेतोय? हिला नाही न्यायचं, हिला ठेव, हिला घरी सोड जा. श्वेता, तिला घरी सोड.
चल घरी जाऊ, पप्पांकडे जाऊया चल.
हा जा, हिला नाही न्यायचं.
जाऊ दे चल, आता लिफ्ट आली. चल चल, लिफ्ट आली, चल.
अरे बाय. ए बरी परू, बाय बाय बाय.
थांबा, लिफ्ट मध्ये येऊ दे जरा, मग बाय कर.
मोठी म्हणजे आता कॅब पकडली आणि चाललोय आपण शॉपिंग करायला. सगळ्यात आधी भिवंडीला, भिवंडी कल्याण बायपास रोडला, भिवंडी प्रॉपर नाही. आणि ए गुंडू, हाय कर, हाय हाय,
बाहेर चल हे बाबा, हाय कर. हा चल.
मजा मजा.
हो.
चला आता जरा सुरत टेक्सटाईल्सला जाऊया आणि गणपतीची खरेदी करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपार दुपार स्वागत आहे. आता आपण आहोत कल्याण बायपास रोडच्या जवळ लेफ्ट मारल्यानंतर, जिथे सुरत टेक्सटाईल्स म्हणून साड्यांचं शॉप आहे. आणि लास्ट टाइम आपण हर्षाचा बस्ता बांधायला इथे आलेलो. आता गणपती बाप्पांचं आगमन होत आहे, सो आपल्या घरातल्या महिला वर्गांची खरेदी करायची होती. सो वहिनी आली आहे सोबत, मी आहे आणि श्वेता आहे. सो या दोघांसाठी, आईसाठी आणि आजीसाठी आपल्याला साड्या घ्यायच्या. बघू आता आज आपल्याला काय घ्यायला मिळतं इथे. आणि सगळ्यांना आजच्या जन्माष्टमीच्या खूप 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 शुभेच्छा. तर मंडळी, आपण पोचलोय सुरत टेक्सटाईल्समध्ये आणि आज मंडे असल्यामुळे थोडीशी गर्दी कमी आहे, पण थोड्या वेळाने आता होईल गर्दी इथे. आणि आमची गुंडू साडी बघते. सोना, कोणासाठी बघते तू? हा बरू, ए बाळ, तू कोणासाठी साडी बघते?
ए बरी.
हा, तू माझी आहे परी.
मम्मा.
ए परी, तू माझी आहे. <laughs> ओके. आपल्याकडे कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत साड्यांमध्ये दादा?
आता आपल्यानंतर बघा, साड्यांमध्ये आपल्याकडे कॉटन बेसमध्ये, प्रिंटेड बेसमध्ये सगळे काय व्हरायटी भेटणार आहे तुम्हाला.
ओके.
जास्त करून आपल्याकडे जास्त म्हणजे कसं होलसेलमध्ये, म्हणजे आपल्याला समजा कोणाला सेल वगैरे करायचं असेल, घर बसल्या बिझनेस वगैरे करायचा असेल, त्यांच्यासाठी एकदम योग्य रेट आपल्याकडे बघायला भेटतो.
हां. ओके. होलसेलमध्ये म्हणजे काय, काही लोकांना समज असतो की जुना माल वगैरे आहे म्हणून काढतात की काय?
नाही नाही, आपल्याकडे तसं गोष्ट कुठलीच होणार नाही. त्याच्यामध्ये बघू शकता रेंज होणार आहे आपल्याकडे 130 रुपये, 140 रुपयामध्ये अलग अलग त्याच्यामध्ये डिझाईन आणि कलर तुम्हाला बघायला भेटणार.
स्टार्टिंग प्राइस काय?
त्याच्या आपल्याकडे तशी बघायला गेलं तर 35 रुपयापासून साडी अवेलेबल आहे. तर तुम्हाला मी दाखवणारच आहे.
35 रुपये.
ही दुसरी रेंज आपण तुम्हाला कव्हर करतोय.
ओके.
बाकी काय त्याच्यामध्ये बघू शकता 200 रुपयामध्ये टर्की आयटममध्ये सिल्कमध्ये.
ही छान आहे ना?
त्याच्यानंतर ब्रॉकेट सिल्कमध्ये आपल्याकडे बघा 230 रुपयापासून आपल्याकडे ब्रॉकेट सिल्कमध्ये अवेलेबल आहे.
ना
रोजच्या वापराला चांगली आहे ती.
कोणती ते ना
हां हां.
परी आवडली, सोना आवडली.
हे बघा ब्रॉकेट सिल्कमध्ये खूप छान पॅटर्न आहे. मार्केट रेट बघायला गेला तर 500 ते 600 रुपयामध्ये तुम्हाला बघायला भेटणार, पण आपल्याकडे ती साडी 230 पासून अवेलेबल आहे.
अच्छा, ही 230ची आहे का?
हा, त्याच्यानंतर कॉटन बेसमध्ये बघू शकता
हलकी हलकी निघाला बसणार आहे.
280 रुपये. त्याच्यामध्ये कलर डिझाईन तुम्हाला बघायला भरपूर भेटणार आहे.
हां.
आता आपण सध्या तर तुम्हाला नॉर्मल सॅम्पल दाखवतोय. हे बघा 310 रुपयामध्ये खूप छान पॅटर्न आहे, बघू शकता लिलम मटेरियलमध्ये.
मस्त क्वालिटी
310 रुपये शकतो ही.
हा 310 फक्त. साडी ओपन केल्यानंतर बघा ना, एकदम मस्त वाटतं. डिजिटल प्रिंटमध्ये तुम्हाला लिलन टाईपमध्ये बघायला भेटेल.
हां, छानच आहे.
330 रुपये बघू शकता.
हिला हिला घ्या पहिले, मोठा कस्टमर आहे.
ते कॉटन बेसमध्ये 330 रुपये 330 रुपये.
ही किती दादा? 330.
चंद्रकोर 290 रुपयापासून याच्यामध्ये आपल्याकडं चंद्रकोर डिझाईनमध्ये, त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन कलर तुम्हाला बघायला भेटणार आहे. शॉपला आल्यानंतर पक्क्या तर तुम्ही व्हिजिट करू शकता, म्हणजे तुम्हाला भरपूर सारे कलर बघायला भेटणार आहे, डिझाईन बघायला भेटणार आहे.
हो, ही पण छान आहे.
त्याच्यामध्ये बघू शकता 400 वगैरे रेंजमध्ये पूर्ण एकदम साऊथ सिल्कमध्ये पॅटर्न येणार आहे तुम्हाला.
400 म्हणजे काहीच नाही ना?
चंद्रकोरमध्ये थोडी हेवी रेंज, सेम पॅटर्नमध्ये चंद्रकोरमध्ये थोडी हेवी रेंज, कपडा वेस वगैरे चांगला आहे.
ही 430.
हा
आपलं शॉप कधी बंद असतं?
क्लोज कधीच नाही, एव्हरी वन चालू असतं.
कधीच नाही ना? किती ते किती चालू असतं?
सकाळी तुम्हाला बघा 10ला आपलं ओपन होतं आणि रात्री 9 पर्यंत
10 ते रात्री 9. अच्छा. आणि एखाद वेळी साडी चेंज करायची असेल तर?
कंपल्सरी, काय अडचण नाही, होऊन जाईल. त्याच्यामध्ये बघू शकता 500 वगैरे रेंजमध्ये ट्रान्सपरंट मटेरियल असल्यामुळे तुम्ही एकदम पातळ मटेरियल बघू शकता. सिल्क बेसमध्ये कलर डिझाईन भरपूर बघायला भेटणार आहे. अशा अलग अलग डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे.
ही पण छान आहे.
छान डिझाईन.
कॉन्ट्रास्टमध्ये बघू शकता,
ओ वाव, वटपौर्णिमेक बरी होती.
कॉन्ट्रास्ट डिझाईन मध्ये रेंज अलग अलग 800 पासून स्टार्टिंग आहे याच्यामध्ये.
ही किती वाली आहे म्हणाला? अच्छा,
हा, त्याच्यामध्ये बघू शकता 1100 वगैरे रेंज, 1500, 1600, 1800, अलग अलग रेंज आहे प्रत्येकाची.
ओके.
त्याच्यामध्ये कुठली तो 1800 वगैरे लमसम आहे एक मिनिट, सॉरी
ही कशी आहे दादा? ही
हा हा कलर आवडला तुला?
850.
आईंसाठी बघूया.
लहरिया पॅटर्न मध्ये कलर भरपूर आहे त्याच्यामध्ये.
आईला नाही आवडणार हा कलर.
शॉपला नक्की या, व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर सारे कलर बघायला भेटणार.
हो, कलर बघून थकाल ते नाही थकत.
कॅमेरा नुसतं गुलाबी गुलाबी
विशेष म्हणजे आपलं कसं होलसेल असल्यामुळं आपले मॅन्युफॅक्चर रेट तुम्हाला आपल्याकडे अवेलेबल बघायला भेटणार आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे घर बसल्या बिझनेस असेल किंवा छोटं मोठं दुकान असेल, सेम रेंजमध्ये तुम्हाला एकदम होलसेल आपल्याकडे बघायला भेटणार आहे.
हां,
हा पण खूप छान पॅटर्न बघू शकता. हा जो पॅटर्न आहे बघायला बघू शकता तुम्ही, खूप छान असं ऑल ओव्हर सेल्फमध्ये येणार आहे. रेंज बघायला गेलात 1000 रुपयामध्ये फक्त.
ही किती वाली आहे? ओके.
खूप छान पॅटर्न आहे, NK पॅटर्न बघू शकता.
हां,
माझ्या बॅक साईडला पूर्ण सॅम्पल डिपार्टमेंट आहे. पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्हाला असंख्य व्हरायटीमध्ये आपल्याकडे बघायला भेटणार. फर्स्ट सेकंड फ्लोअर आणि थर्ड फ्लोअर पर्यंत आपलं गोडाऊनचं पूर्ण हाऊस एकदम स्टॉक आपल्याकडे पाहिजे तेवढं आहे. तर बघू शकता पूर्ण सॅम्पलिंग डिपार्टमेंट आहे इथं. सिंगल कलरमध्ये जर कोणाला ऑर्डर करून पाहिजे असेल तर तुम्हाला बघू शकता, अशामध्ये अलग अलग बघायला भेटणार आहे. बघा, सॉफ्ट मटेरियलमध्ये एकदम बघू शकता, खूप छान एकदम बुटीकवाले बघू शकता.
ही छानच आहे. स्वतः हे बघ, मला ही आवडली, मस्तच आहे नाही?
मेन विशेष पदराचं काम बघू शकता, खूप छान असं बनवलेलं आहे.
Yes yes yes. आपल्याकडे नऊवारी साड्यांचा भाव काय आहे सध्या?
नऊवारी स्टार्टिंग जर बघा गेलं तर प्रिंटेड नऊवारमध्ये आपल्याकडे 210 पासून आहे आणि काठपदर नऊवारमध्ये 300 पासून स्टार्टिंग रेंज आहे.
आणि तो काळा घोडा म्हणतात तो काय विषय असतो? डबल घोडा.
डबल घोडा कॉटनमध्ये असतो, डबल घोडा, तर ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
ओके. हा ना,
होलसेल प्राइसमध्ये बघायला भेटणार आहे. तर बघू शकता एक या साईडला पूर्ण आपले जर बोलवतो तुम्ही 35 रुपयापासून साडी आहे ना, ते आपल्याकडे तुम्हाला इथं दाखवणार आहे.
35 रुपयापासून. वाव. ब्लाऊजची शिलाई 400 रुपयांनी, साडी 35 रुपये.
पूर्ण सॅम्पल डिपार्टमेंट, त्याच्यामध्ये पाहिजे तेवढी व्हरायटी आणि क्वांटिटी तुम्हाला बघायला भेटणार.
तर दादा म्हणतायत की त्यांच्याकडे 35 रुपयापासून साड्यांची सुरुवात आहे. आता त्या 35 वाल्या ज्या साड्या आहेत त्याचे सॅम्पल आणायला ते वरती गेलेत. आल्यानंतर मी तुम्हाला 35 वाल्या साड्या दाखवतो. या लोकांना नव्याने बिझनेस स्टार्ट करायचा आहे, साडीचा शॉप वगैरे घालायचं असेल त्या
आणि वहिनीच्या नावाने कॉन्ट्रास्ट आहे.
हा बघा, वहिनीच्या नावाने इथे साडी पण आहे, सोनाली. सो तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा या स्टोअरला आणि इथून तुम्ही साड्या खरेदी करून थोडी जास्त किंमत लावून तुम्ही तुमचा बिझनेस करू शकता जर तुम्हाला इच्छा असेल तर. आणि खरंच होलसेल सांगितल्याप्रमाणे होलसेल शॉप आहे, बऱ्याच व्हरायटी आहेत, खूप प्रकारच्या साड्या आहेत, खूप रंग आहेत. अख्खा दिवस कमी पडेल जर सगळ्या साड्या तुम्हाला बघायच्या झाल्या तर. नक्की एकदा आवर्जून यावा.
त्या 35 वाल्या साड्या ज्या बघण्यासाठी.
बघू शकता 35 मध्ये अलग अलग याच्यामध्ये कपडा आणि मटेरियल येणार आहे. कोणत्यावर वर्क असेल, विदाउट वर्क असेल किंवा विदाउट बॉर्डर,
हा कुठला कपडा आहे, काय नाव आहे याचं?
अलग अलग मटेरियल. कोणता कॉटन बेस्ड असेल किंवा टर्की मटेरियल मध्ये असेल, नाही तर लायक्रा मटेरियल बघू शकता.
ओके.
एक सॅम्पल ओपन करतो. हा लायक्रा मटेरियल आहे, तो स्ट्रेचेबल असतो ना लायक्रा, तो मटेरियल आहे.
हां.
अलग अलग कॉटन बेस मध्ये कोणी येईल त्याच्यामध्ये अलग अलग मटेरियल मध्ये येणार.
ओके ओके ओके. 35 रुपयात साडी.
त्याच्यानंतर बघू शकता दुसरे लायक्रा मटेरियल मध्ये पूर्ण स्ट्रेचेबलच आहे, आपण बघू शकता. त्याच्यामध्ये कलर डिझाईन बघायला पाहिजे तर 5-6 कलर याच्यामध्ये तुम्हाला येऊन जातील. या टाईपचे बघा कलर वगैरे त्याच्यामध्ये येणार आहे. बघू शकता असे पूर्ण बल्कमध्ये कोणाला विक्रीसाठी जर पाहिजे असेल तर असं अलग अलग त्याच्यामध्ये बल्क आयटम येणार आहे.
ओके ओके ओके.
फक्त सॅम्पल दाखवतो तुम्हाला मी अलग अलग रेंजमध्ये.
म्हणजे वेगवेगळे कलर त्या बल्कमध्येच असणार.
हा, त्याच्यामध्ये डिझाईन्स वगैरे तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहे.
अच्छा.
हा, त्याच्यानंतर बघू शकता हा सिल्क मटेरियल मध्ये आहे, पण खूप छान पॅटर्न आहे.
ही पण छान वाटते.
त्याच्यामध्ये एक कलर वगैरे कोणाला बचत गटासाठी किंवा गणपतीसाठी वगैरे ते तुम्हाला याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल करून देऊ आपण.
ओके.
हा, हे बघू शकता मुनिया बॉर्डर मध्ये तुम्हाला एकदम असं टर्की मटेरियल मध्ये खूप छान असं कपडा आपण बनवून घेतलेला आहे. बघू शकता कमी रेंज मध्ये 200 210 पासून
वाव, ही बघ काय करते.
त्याच्यामध्ये अलग डिझाईन मध्ये तुम्हाला असं बघायला भेटणार आहे.
अरे काय करतात काका, काय करतायत?
लिलन कॉटन बेस मध्ये बघू शकता.
हा, हा पण कलर मस्त आहे,
कलर वगैरे असे तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहे. शॉपला नक्की या, विजिट करा, प्रॉपर असं तुम्हाला बघायला भेटणार आहे क्वालिटी आणि व्हरायटी.
हा पण छान आहे. येस येस येस.
जान्हवी आली.
विशेष म्हणजे कॅटलॉग मध्ये बघू शकता विथ ब्लाऊज कमरपट्टा पण आहे त्याच्यामध्ये सोबत आता अलग अलग येणार आहे तुम्हाला.
बापरे, ही 590 वाली आहे.
हा,
तुम्ही म्हणत 535 वाली असला नाही.
विशेष म्हणजे कपडा जो आहे ना एकदम ट्रान्सपरंट मटेरियल मध्ये बघू शकता.
हा हा
त्याच्यामध्ये तुम्हाला असं कमरपट्टा वेगळा येणार आहे, ब्लाऊज पण वेगळा येणार आहे. असं विथ बॉक्स मध्ये तुम्हाला असं अलग अलग डिझाईन्स मध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. स्टॉक आपल्याकडे स्टॉक बघू शकता तुम्ही, भरपूर सारा आहे.
हा, तो नेहमीच असतो.
सॅम्पल आहेत फक्त, हा तुम्हाला बघायला भेटतील.
तर आता तिथल्या साड्या बघून झाल्यात आणि ह्या बाजूला दादा साडी दाखवायला आल्यात.
कॅटलॉग पीस मध्ये बघू शकता अलग अलग रेंज आहे याच्यामध्ये आणि अलग अलग मटेरियल कपडा पण येणार तुम्हाला.
हा. अच्छा, म्हणजे कॅटलॉग प्रमाणे असणार का?
बघू शकता अलग असं बॉक्स पॅकिंग मध्ये ब्लाऊज पीस येणार आहे, बघू शकता.
ओके.
तो ब्लाऊज आहे, साडी आहे पूर्ण
छान आहे. हे बरी बघ, तुला आवडते का बाळा?
कॅटलॉग बेस मध्ये.
ओके.
त्याच्यामध्ये जर कॅटलॉग मध्ये बघायला गेलं तर 210 पासून कॅटलॉग आहेत,
पण मस्त आहे ना. हे बघ.
अच्छा, म्हणजे 210 रुपयापासून.
स्टार्टिंग पासून आहे 210 रुपये.
वाव.
असे अलग अलग डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार आहे. सुरत टेक्सटाईल मार्केट येते बघू शकता लहरिया डिझाईन मध्ये.
तुझ्या आहे. हे बघ.
जसे लाईट साईड वगैरे डार्क साईड पाहिजे असेल ते पण अवेलेबल आहे.
नको बरं नको.
तुमचं हे एकच शॉप आहे की अजून कुठे शॉप आहेत तुमचे?
आपला हा शॉप एकच आहे, पण आपले जे मिल आहेत ना एकदम पूर्ण प्रॉपर असे मिल आपल्याकडे तुम्हाला भरपूर साऱ्या स्टॉकमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. सुरतमध्ये रिंग रोड सुरतमध्ये भरपूर सारे मिल आहेत आपले.
हा ना. अच्छा अच्छा.
बघू शकता लहरिया डिझाईन मध्ये पण प्रिंटेड मध्ये.
ही किती? 510 रुपये.
अलग अलग रेंज आहे सर्वांची, मिक्स प्राइस आहे.
हां हां बरोबर. हा पण मस्त वाटतंय, युनिक कलर.
हे बघू शकता डिजिटल प्रिंट मध्ये अलग असं वेगळं काहीतरी त्याच्यात काम केलेलं आहे.
नवऱ्याला कापायचं असलं की सगळ्यात नाहीच असतं तुला.
आपण बघा खूप छान पॅटर्न
श्वेता, तू एवढ्या साड्या बघतेस खरं, घेणार किती आहेस?
तुम्ही घ्याल की.
बाई माझा बजेट कमी आहे, गणपतीला खर्च आहे.
त्यामध्ये बघू शकता पार्टीवेअर साडीमध्ये पण आपल्याकडं ऑर्गेन्झा मटेरियल मध्ये अवेलेबल आहे, पूर्ण भरलेलं आहे बघू शकता. त्याच्यामध्ये रेंज जर बघायला गेला तर 800-900 पासून याच्यामध्ये पण स्टार्टिंग आहे. पूर्ण पार्टीवेअर मध्ये बघू शकता.
ही कितीला आहे?
रेंज याची अलग अलग आहे, 1700-1800 पासून तुम्हाला येणार.
अच्छा,
स्टार्टिंग जर बघायला गेला त्याच्यामध्ये 800-900 पासून स्टार्ट आहे.
ओके.
त्याच्यामध्ये बघू शकता कपडा मटेरियल अलग अलग येणार आहे. सिरोस्की डायमंड मध्ये पूर्ण डायमंड मध्ये बघू शकता पूर्ण एकदम एक्स्ट्रा वर्क दिलेलं आहे
मस्त वाटतं ना?
ही पण छान आहे.
हा.
काची डायमंड.
तुम्हाला कामगार हवा असेल तर ठेवून घ्या.
असेल.
त्याच्यामध्ये अलग अलग डिझाईन सारखे कलर येणार आहे.
दादा ही किती वाली आहे?
रेंज 700-800 पासून याच्यामध्ये पण स्टार्ट आहे.
अच्छा, हा ब्लॅक कलर पण वाव आहे.
त्याच्यामध्ये बघू शकता अलग अलग डिझाईन पॅटर्न अलग अलग बघायला भेटणार आहे. बघू शकता कपडा आहे, बॉर्डर मध्ये पूर्ण एकदम वर्क आहे.
श्वेताला ही आवडेल हा, है ना? काळा कलर वीक पॉइंट आहे ना इकडं.
हा पण आवडला मला, कॉलेज एकदम
नाईस.
शिफॉन मटेरियल मध्ये वर्क आहे बघू शकता,
हा
शिफॉन वर्क
नाही, हे पॅच नाही आवडत.
बरी आहे ना?
छान आहे.
हा कलर इतका वाव नाही वाटत आहे.
नाही, हा छान आहे.
डार्क शेड मध्ये अलग अलग. त्याच्यामध्ये 6चा तुम्हाला बल्क येणार आहे पूर्ण, असं अलग अलग शेड मध्ये कलर अलग अलग.
इकडे बघा काय चाललंय.
पण आता हे पण वेगळं आहे.
ह्या किती वाल्या आहेत आता दाखवताय त्या?
हे सर्व अलग अलग आहे. 1800 1700 काची डायमंड मध्ये.
अच्छा, 1700-1800च्या रेंजमध्ये.
त्याच्यामध्ये बघू शकता 1200 वगैरे,
या तुमच्या हातात आहे ती किती वाली आहे?
1200 वगैरे, 1200 वगैरे.
ए ही बघ, ही पण छान आहे ना?
लायक्रा मटेरियल मध्ये पूर्ण एकदम टचेबल मटेरियल.
1580.
किती आहे वहिनी?
चुकून चुकून 1580.
हे ऑर्गंजा,
अच्छा. अशी श्वेताकडे होती
पण नाही.
त्यामध्ये पण बघू शकता ट्रान्सपरंट ऑर्गंजा याच्यामध्ये कॉटन बेस मध्ये टाईप आहे.
का नाही? हा,
पार्टीवेअर पूर्ण पार्टीवेअर
सगळ्याच साड्या वाव वाटायला लागल्या आता.
ते बघ, ते बघ, तिकडे बघ.
हे बघा कटिंग वर्क मध्ये बॉर्डर
साड्यांचं तर झालं. आपल्याकडे मगाशी मी आतमध्ये तिथे घागरे पण बघितलेले. काय रेट असेल?
आहेत आपल्याकडे. घागऱ्यामध्ये बघायला गेलं तर 999 पासून स्टार्टिंग रेंज आहे. हा फक्त 999.
999ला.
बघू शकता हे सॅम्पल डिपार्टमेंट आहे, पाहिजे तेवढी व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे याच्यामध्ये. फक्त सॅम्पल डिपार्टमेंट आहे.
ओके.
हा बघू शकता कलर डिझाईन भरपूर सारे येतं अलग अलग.
अच्छा, एखादा आपण ओपन करून बघू शकतो का?
999ला घागरा आहे.
अलग अलग रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार, कमी रेंजपासून हेवी रेंज.
आणि सगळ्यात हायेस्ट रेंज काय आहे घागऱ्याची?
घागऱ्याची तसं पाहायला गेलं तर 80,000 पर्यंत बघायला भेटणार आहे.
बापरे,
हो,
छान आहे.
बघू शकता पूर्ण नेटमध्ये ऑल ओव्हर काम आहे, पूर्ण एकदम बघू शकता वर्कचं काम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला असा दुपट्टा येणार आहे आणि असा भरलेला ब्लाऊज.
ओके.
डिझाईन्स कलर भरपूर सारे आहेत. तुम्हाला डार्क सेट, लाईट सेट पूर्ण अलग अलग आहे, बघू शकता.
भरपूर कलर आहेत.
हेवी रेंजमध्ये पाहिजे असेल तर अशा प्रकारे हेवी रेंजमध्ये पण येणार. ह्याच्यामध्ये वर्क तुम्हाला पूर्ण एकदम डायमंडचं वर्क दिलेलं आहे.
हा किती वाला असणार?
अलग अलग रेंज याच्यामध्ये 6,500 पासून पण आहे. त्याच्यामध्ये
प्लीज खोला नाही एकदा. हे असं आहे.
काम एक्स्ट्रा पूर्ण म्हणजे कसं वर्क मध्ये दिलेलं आहे प्रॉपर
हो, पूर्ण प्रॉपर वर्क केलेलं
डायमंड वगैरे
आहे. डिझाईन बघू शकता तुम्ही इथे घागऱ्याची, पूर्ण वर्क छान आहे. किती म्हणाला दादा?
त्याच्यामध्ये काय म्हणताय 5.5-6 पर्यंत भेटून जाईल.
किती वाला आहे? ओके. आणि यात कलर काय काय असतील?
कलर याच्यामध्ये तुम्हाला 3-4 कलर तुम्हाला बघायला भेटणार. शेडेड मध्ये अलग अलग, लाईट शेड डार्क शेड मध्ये बघू शकता.
ओके. हा मेहंदी कलर आहे.
लाईट मध्ये बघू शकता, लाईट शेड
हा पण छान वाटतोय. आतमध्ये पण बरेच आहेत ना? आतमध्ये पण आहे ना घागऱ्याचं सेक्शन?
मल्टी कलर. हा आतमध्ये पण, आतमध्ये कसं हेवी रेंज आहे ब्रायडल कलेक्शन मध्ये, नाही का घागऱ्याचं कलेक्शन.
ओके, मग तिथे काय काय रेंज असेल?
त्याच्यामध्ये आपल्याला तिथे रेंज बघायला जर भेटला 10च्या प्लस येणार तिथं, तर आपण बघू शकतो
10+ आहे. चालेल, जाऊया. ओके, आपण आता आलोय आतल्या सेक्शनला, घागऱ्याचं जे ब्रायडल सेक्शन म्हणतात ते.
हेवी रेंज मध्ये पूर्ण बघू शकता घागऱ्याचं अलग अलग तुम्हाला पॅटर्न असे बघायला भेटणार. बघू शकता याच्यामध्ये आणखी हेवी रेंज मध्ये पाहिजे असेल या टाईप मध्ये एक तुम्हाला सहज ओपन करून दाखवतो.
हां,
नवरीचं पूर्ण एकदम ब्रायडल कलेक्शन बघू शकता. आणि असं नाही की तुम्हाला रिटेल प्राइस मध्ये बघायला भेटणार आहे, पूर्ण होलसेल प्राइस मध्ये बघायला भेटणार आहे.
सॉरी हा, आम्हाला घ्यायचं नाही तरी तुम्हाला दाखवायला सांगतोय, नाही तर मला.
काही त्याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर सॅम्पल डिपार्टमेंट आहे इथे. तुम्हाला पाहिजे तेवढा स्टॉक तुम्हाला अनलिमिटेड स्टॉक आपल्याकडे बघायला भेटणार आहे सुरत टेक्सटाईल मार्केटमध्ये. तर इथे बघू शकता याच्यामध्ये तुम्हाला फॅन्सी डिझायनर साडी, आपण अगोदर बघितलं ना थोडं कमी रेंजच्या, त्याच्यामध्ये तुम्हाला बाहेर हेवी रेंजमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हा, हे पण छान आहे. हे किती आहे?
अलग अलग रेंज आहे, 3 प्लस. हा येस, बघू शकता काची डायमंड मध्ये खूप छान असं वर्क आहे.
3140.
त्याच्यामध्ये भरपूर कलर डिझाईन, भरपूर सारे व्हरायटी तुम्हाला बघायला भेटणार आहे. बघू शकता
बायका अख्खा दिवस आरामात घालवतील इथे.
नक्कीच खूप छान असे व्हरायटी त्याच्यामध्ये बघू शकता.
<laughs>
काठपदर मध्ये पण बघू शकता नवरीसाठी स्पेशल कलेक्शन आपण घेऊन आलेलो आहे.
ही पण छान आहे.
लहरिया डिझाईन मध्ये बघू शकता,
ही कुठली डिझाईन?
लहरिया डिझाईन. हा हे धागा वर्क मध्ये
लहरिया डिझाईन. ओके. हां,
साऊथ सिल्क मध्ये बघू शकता, खूप छान पॅटर्न आहे.
ओके.
हा, झिरो डायमंड मध्ये अलग अलग व्हरायटी, भरपूर सारी व्हरायटी. त्याच्यामध्ये जर कोणाला हेवी रेंज मध्ये पाहिजे असेल ते पण आपल्याकडे अवेलेबल आहे. बघू शकता, खूप छान असं त्याच्यामध्ये वर्क दिलेलं आहे बघू.
ओके, ही किती आहे? 9000.
हा, त्याच्यामध्ये रेंज अलग अलग आहे.
काय नाव या साडीचं?
साऊथ सिल्क मध्ये पूर्ण.
South silk.
हा, बघू शकता काची डायमंड मध्ये
ही मस्तच आहे, आमच्या आईला आवडेल ही. छान आहे.
भरलेले बघू शकता, काम पण एक्स्ट्रा बघू शकता, काचाचं पूर्ण डायमंड लावलेले. त्याच्यामध्ये तुम्हाला असे कलर तुम्हाला अलग अलग बघायला भेटणार आहेत
डायमंड लावले हो रे.
कलर्स.
हा कलर आहे काय?
हा, त्याच्यातले कलर अलग अलग आहे. झिरो डायमंड मध्ये बघू शकता, लाईट कलर मध्ये,
हा पण रंग छान आहे.
एकदम लाईट शेड मध्ये
भारीचा नेसणारी बघ, उंच होई.
<laughs> खूप छान आहे बघू शकता. शेडेड मध्ये लाईट कलेक्शन आहे.
ओके.
नवरीसाठी जो वापरला जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये शालू कलेक्शन बघू शकता.
हां,
कलर डिझाईन भरपूर सारे अलग अलग तुम्हाला बघायला.
शालूमध्ये आपल्याकडे काय रेंज आहे स्टार्टअप?
रेंज बघायला गेलं तर 1200 पासून स्टार्ट आहे अलग अलग रेंज मध्ये.
हां,
हो, बघू शकता लाईट कलर, डार्क कलर याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. भरपूर सारे असं एकदम स्टॉक मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे बघू शकता. त्याच्यामध्ये आणखी वेगळं पॅटर्न
ही पॅक करून टाका साडी. ए गुंडू, काय करतो काका? हा, काकाला हायफाय दे.
नाही पाहिजे.
<laughs> तीत दाखव, तीत तीत दाखव. नाही त्या दादांसारखं बोलू का? तर इथे बघू शकता श्वेताने आता साडी घातली.
बघू शकता. इकडे आपण बघू शकता डिपार्टमेंटमध्ये माल वगैरे किती आहे आपल्याकडे. फर्स्ट फ्लोअर असल्यामुळे बघू शकता इथे तुम्हाला पूर्ण असं बल्कमध्ये भेटणार. तुम्हाला जे खाली बोलत होतो सिंगल पीस मध्ये असं बल्क येणार बघू शकता.
हां,
8 कलर किंवा 6 कलर.
नवीन बिझनेससाठी.
हा, घरगुती कोणाला बिझनेस करायचा असेल त्यांच्यासाठी योग्य बघू शकता रेटमध्ये भरपूर सारी स्टॉक मध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे साडीमध्ये.
ओके, पहिला माळा पण तेवढाच आहे आणि अख्ख्या माळ्यावर स्टॉकच स्टॉक आहे.
अलग अलग याच्यामध्ये पाऊच डिझाईन असेल अलग अलग तुम्हाला.
या किती वाल्यात?
हे अलग अलग मिक्स रेंज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला बोललो 210 पासून स्टार्टिंग. हा, ते बघू शकता अशा कलरमध्ये तुम्हाला.
बघायला भेटणार आहे.
ओके, वेगवेगळे कलर येतात सगळे.
बघू शकता अलग अलग त्याच्यामध्ये डिझाईन मध्ये तुम्हाला बल्कमध्ये पूर्ण तुम्हाला बल्कमध्ये बघायला भेटणार.
हो.
बांधणी डिझाईन मध्ये पण असं अलग अलग तुम्हाला व्हरायटी, भरपूर सारी व्हरायटी.
ओके, छान आहेत.
बॅक साईडला बघू शकता पूर्ण काठपदर सेक्शन आहे. इथे पण तुम्हाला बल्कमध्ये पण सिस्टम बघायला भेटणार आहे. सहाचा तुम्हाला बल्क येणार.
ओके.
कॅटलॉग पीसमध्ये वगैरे बॉर्डर प्लस डिझाईन मध्ये अलग अलग.
हां
या साईडला पूर्ण बघू शकता, इकडे नऊवारी सेक्शन आहे, प्रिंटेड नऊवारी.
हां, मला नऊवारी बघायचे आहेत.
हा नऊवारी
मला एक सफेद नऊवारी द्या छान काढून.
व्हाईट कलर प्रिंटेड मध्ये काठपदर मध्ये.
हा नाही, साधे आहेत, साधे आहेत एकदम.
हे बघा 300 पासून स्टार्टिंग रेंज मध्ये काठपदर नऊवार मध्ये.
अच्छा, नाही ह्याच्यात हां, जरा अजून वेगळं काहीतरी दाखवा ना व्हाईटमध्ये.
हा प्युअर कॉटन मध्ये येणार आहे, कॉटन बेस. व्हाईट मध्येच पाहिजे. त्याच्यामध्ये बघू शकता व्हाईट मध्ये तुम्हाला दुसरी पण येणार अशी प्रिंटेड मध्ये, प्रिंटेड नऊवार मध्ये व्हाईट मध्ये.
हां आजी. ही छान आहे. ओके
रेंज बघायला गेला त्याच्यामध्ये स्टार्टिंग 210 पासून तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये फ्लावर्स वगैरे तुम्हाला असं अलग अलग बघायला भेटणार आहे.
ओके, तर हा नऊवारी सेक्शन आहे आणि नऊवारीमध्ये हे कलर आहेत तुमच्यासाठी आणि वेगवेगळे प्राईज आहेत, वेगवेगळी क्वालिटी आहे.
रेंज भरपूर आहे.
बघू.
हे फक्त नवरीसाठी वगैरे असतं ना, एकदम प्रॉपर असं वेअर करून म्हणजे शिवून वगैरे स्टिच करून त्या टाईपमध्ये नऊवारी बघू शकता.
हां, हो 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 हो.
एकदम कलर डिझाईन बघायला भेटणार तुम्हाला याच्यामध्ये. हेवी आहे.
छान आहे.
त्यामध्ये पॅटर्न भरपूर सारे असे लागलेले बघू शकता तुम्ही, अलग अलग कलर.
किती वाली ही?
हे 1200-1300 पासून येणार.
ओके,
त्याच्यामध्ये सेम मध्ये वर्क मध्ये पाहिजे असेल तर ते पण अवेलेबल आहे.
बर.
वर्क मध्ये कलर डिझाईन भरपूर सारे आहे त्याच्यामध्ये.
नाईस. मग हा सगळा नऊवारी सेक्शन आहे का तुमचा?
हा नऊवारी सेक्शन पूर्ण 10 वार 9 वार 12 वार.
ओके, 10 वार, 9 वार, 12 वार.
हा
छान छान. ही एक व्हाईट खोलता का जरा? ही तीच आहे का मगाशी आपण बघितलेली ती?
नाही वेगळी, ही 12 वर आहे, ती 9 वार होती. Then थोडी मोठी आहे 12 वार.
छान आहे कपडा पण.
कपडा कॉटन आहे प्युअर एकदम, धुतल्यानंतर एकदम बरोबर प्रॉपर असं भरणार.
ओके,
त्याच्यामध्ये डिझाईन कलर भरपूर सारे आहेत, व्हाईटच म्हणून नाही, भरपूर कलर डिझाईन तुमच्या समोर आहे, बघू शकता.
नाही व्हाईट माझ्यासाठीच हवा आहे म्हणून बघतो. तर मित्रांनो, आता आपण आलोय गोडाऊनमध्ये आणि तुम्ही जर नवीन बिझनेससाठी इथून काही खरेदी करता तर त्यावेळी तुमची ऑनलाईन ऑर्डरची जी डिलिव्हरी असते ती अशा प्रकारे पॅक होते. आणि आता ह्या सगळ्या त्यांच्या ऑर्डर्स आहेत ज्यांना आता कुरिअर करायच्या आहेत, म्हणजे हे सेल झालेलं आहे आणि हे संपूर्ण त्यांचं गोडाऊन आहे. इथे फक्त स्टॉकच स्टॉक आहे, बाकी काय नाही. भारी बाबा, कमाल. बापरे, संपायचं नाही समुद्र बघून. चला जाऊया खाली.
हो सर.
वहिनी कुठली चॉईस केली? कुठली चॉईस केली? अच्छा, ही वाली. आणि तू
सेम घेतले.
का?
असंच बँडवाल्या बनायचं.
अरे काय बोलायचं तुम्हाला. तर मंडळी आईसाठी, आजीसाठी, वहिनीसाठी आणि श्वेतासाठी एक एक साडी आम्ही घेतली. आता इथून आपल्याला जायचं आहे मार्केटमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची. परीसाठी फ्रॉक घ्यायचा आहे. बघूया आता आमका खय आवडतं. परी, ए परी, तू फ्रॉक घालणार आहे? हा परी, चला आता बिल करूया आणि घरात जाऊया. घरात नाही, सॉरी, मार्केटला जाऊया. तर तुम्हाला कधी सुरत टेक्स्टाईलला यायचं असेल तर ह्या कार्डचा उपयोग तुम्हाला नक्की होईल. परत दोन कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत आणि यूट्यूब, इन्स्टा आणि त्यांचा मेल ID पण आहे. बाकी ॲड्रेस आहे संपूर्ण आणि हे शॉपचं नाव आहे. सुरत टेक्स्टाईल्समधली आमची शॉपिंग तर झाली आहे. तुम्ही पण सगळ्यांनी आवर्जून नक्की या आणि येत्या गणेश उत्सवासाठी खूप सारी व्हरायटीजवाली शॉपिंग करा साड्यांची आणि घरच्या बायकांना मोपसा खुश करा. Thank you so much. Thank you. Thank you. तर आता सुरत टेक्स्टाईल्सवरून निघालो होतो आहे आम्ही, चाललोय आता ठाणा मार्केटला. आमच्या परूसाठी फ्रॉक घ्यायचा आहे आणि वहिनींचा उपवास असल्यामुळे त्यांना पण काहीतरी खाऊचा होता, पण इथे जे एक हरिओम म्हणून शॉप होतं ते बंद आहे. मग आता म्हटलं जाऊ दे ठाणा मार्केटलाच खाऊ. सो अजून अर्धा पाऊण तास जाईल आम्हाला. परू झोप आली, झोप आली. आम्ही कॅब बुक करतो आणि मग जरा गाडीत निवांत आराम. आम्ही कॅबमध्ये तर बसलोय, पण दादा म्हणतोय की फुल ट्रॅफिक जाम आहे पुढे. सो आता किती वाजतील जायला माहित नाही. बिचारी आमच्या वहिनीचा उपवास आणि खाल्ल्यान पण काय नाही. मंडळी आम्ही पाऊण तासाने पोचलोय ठाण्याला. हे आहे आपलं ठाण्याचं मार्केट. सो गर्दी खूप आहे. गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, उद्या हंडी आहे. सो सगळ्यांची खरेदीची लगबग सुरू आहे. होय होय. आणि आम्ही चाललोय मामलेदारला.
ओ किकी का कुठे किकी किकी परी, ए परो, काकी म्हण, काकी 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 काकी.
अरे आणा कधी ती भूक लागली आहे माका. तर आम्ही आता आलोय माझ्यासाठी कुर्ते बघायला.
बाहेर पाऊस होता, 5-10 मिनिटं थांबलो. काय माहिती मला असं सगळं का आवडत नाही. तो मेनिक्विनला लावलाय बघा, हा पहिलावाला, तसा मिळेल का? हा बघा, हा पहिलावाला तसा दाखवा ना माझ्याकडे. तर माझ्यासाठी मी कुर्ता आणि पॅन्ट वगैरे मला श्वेताने घेऊन दिले म्हणजे यावेळेस, आणि तिनेच पे केलेत पैसे. अळूवडीची 4 पानं 40 रुपये, एक पान 10 रुपये. कमॉन. बघू आता परीसाठी छोटासा ड्रेस किंवा साडी वगैरे बघतोय, गणपतीत घालू. परी बिचारी कंटाळली हा फिरून फिरून. इथे वहिनी बघूया का साडी?
साडी नाही ते हेच बघायचं.
काय?
साडीचं ते
ओके ओके, चला चला. काय म्हणशात तसा? चला तुला मोराचा पीस घेऊ का? साबुदाणा वड्यावर कोशिंबीर कोण देतं काय? रताळ्या पॅटीस माऊ का? ते बघ तिकडे लिहिलंय रताळ्या पॅटीस खाते का?
मिसळ नसती खाल्ली तर खाल्ली असतं.
तर कुटीर उद्योगमध्ये गेलो तेव्हा उजेड होता, बाहेर पडलो तर काळोख झालाय. संध्याकाळचे 7:15 वाजलेत आणि अजून पण आम्हाला परीसाठी जे भाव आहे ते मिळत नाही. ते बघ तिकडे राईटला भारतीय वस्त्र. वारू. तर आपल्या Goshta Kokanatli परिवारातील सदस्य, काय नाव काकी तुमचं?
माझं विद्या दाभोळकर, माझं मैत्री सलिला.
तुझं नाव काय? हा, काय करते तू?
मी शिकते.
ओके, छान वाटलं दोघींना भेटून.
अच्छा, हा येऊ येऊ.
या कधी आलात की? हा चला येऊ. भारी रे,
आणि आमचे टी शर्ट पण
भारी रे, भाली ले, मस्त रे, नवरी रेडी.
झाला.
तर मंडळी मार्केटची शॉपिंग आवरून आता घराकडे येलो आणि आता फ्रेश होतो. परत आता ही जन्माष्टमीसाठी नाक्यावर जायचं आहे, हंडी फोडायची आहे, कृष्ण भगवानांची पूजा करायची आहे, आरत्या म्हणायच्या आहेत. सो आता जरा आराम करतो. तर तुम्ही एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पण गणेशोत्सवासाठी जर खरेदी करायची असेल तर अनलिमिटेड साड्या बघायची संधी आहे. नक्की एकदा सूरज टेक्स्टाईलला भेट द्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, कॉन्टॅक्ट नंबर सगळा तर मी कार्डावर दाखवलेला आहे. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नाही असेल तर काय करायचं बटन ते दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्यावा, सही राहा.